मित्रांनो, 13 HP back रोटरीसोबत मिळणाऱ्या रोटावेटरची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, प्रामुख्याने तुम्हाला हा सेंटर रोटरी मिळणार आहे 40 ब्लेडचा. पाहू शकता मित्रांनो, हा 40 ब्लेडचा रोटावेटर आहे. याला तुम्ही 2 ब्लेड, 3 ब्लेड, 4 ब्लेड, 5 ब्लेड अशा 4-5 पाकळ्यामध्ये बघू शकता. कमी जास्त अंतर करून तुम्ही शेतामध्ये याचा वापर करू शकता. मित्रांनो, हा झाला चाळणीचा 5 फुटाचा रोटावेटर. हा तुम्हाला सेंटरला जोडायचा आहे. मित्रांनो, हा जो दुसरा रोटावेटर हा आपण चाळणीचा आहे. ज्या ठिकाणी समजा 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट रान असते त्या ठिकाणी तुम्हाला हा लावायचा आहे. हा बॅक रोटरी गिअर बॉक्सला बसणार आहे मित्रांनो. याला पण तुम्ही ॲडजस्ट करू शकता, 2 पाकळ्या, 3 पाकळ्या, 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट जर तुमची कपाशी असेल, ऊस असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला चाळणी करायची, भाजीपाला असेल, फळबाग असेल, त्याच्यामध्ये तुम्ही हा वापर करू शकता. मित्रांनो, हा तिसरा जो रोटावेटर आहे हा प्रामुख्याने भरणीचा रोटावेटर आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे केळी, टोमॅटो, ऊस, अद्रक म्हणजे ज्या सरी पाडायची, बेड पाडायची अशी जी शेत असेल त्यासाठी हा रोटावेटर माती लावण्यासाठी उपयोगीचा आहे. तर याला पण तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. हा बघा, हा शेवटचे 2 ब्लेड तुम्ही काढू शकता. इथं पिन आहे, कमी जास्त ॲडजस्ट करून 4 फूट, 3 फूट, 4.5 फूट अशा सरीमध्ये याचा वापर करू शकता. आता मित्रांनो, हा तिसरा जो चौथा जो रोटावेटर आहे हा अद्रक आणि हळदी, ज्यांना 8 इंच, 10 इंच, 12 इंच असं अद्रकमध्ये माती लावायची असते, हळदीमध्ये माती लावायची असते, त्यांच्यासाठी हा रोटावेटर आहे. मित्रांनो, पाहू शकता हा रोटावेटर हळद आणि अद्रकवाल्यांसाठी. कमी जागेत तुम्हाला बेड पाडायचे असेल तर हा रोटावेटर घेऊन तर पाहू शकता मित्रांनो, हा जो रोटावेटर हा मशीनसोबत येत नाही, हा तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावा लागतो. पाहू शकता. मित्रांनो, माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हायटेक ॲग्रो इक्विपमेंटला संपर्क साधून मशीनची माहिती घेऊ शकता, मशीन विकत घेऊ शकता. धन्यवाद.